अशा आम्ही दिवे सजवले.
आज आमच्या आईचा बर्थडे आहे आणि हा केक जो आहे तो कोणी केलेला आहे? आर्या आणि विज्ञा दोघींनी दोघींनी मिळून केला. हाय हाय करा. जर तुम्हाला ह्या केकची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही दोघींनी तो ह्या दोघींकडे ऑर्डर देऊ शकता. चला, आईचा साठावा बर्थडे आहे आणि आईच्या स्टुडंट्स आहेत त्या. आणि बोला. To you, happy birthday dear I teacher, happy birthday to you, may God bless you, may God bless dear teacher, happy birthday to you.
पोरी आणतात ना पण.
कसं झालंय? कसं झालंय? छान.
मग गेल्या वर्षी पण छान केले ताई.
बघ, कॅडबरी, कॅडबरीचा आर्या आर्या बा शिकली केक बनवायला आईचा.
गेल्या वर्षी पण केलेला. थांब तिला देते आर्या बाजू. गेल्या वर्षी ह्याचा बनवला जात ना, काय ते बिस्किट कसलं ओरिओ. काय पाहिजे तुला?
काय झालं
हा बघ, हा कसा उभा आहे.
आई? त्याला भरव बिचार.
कोलंबी आहेत ना त्याच्यात. कोलंबी कोलंबी आहेत ना त्याच्यात ठेवलेल्या. हम्म.
घे रे.
अजून आई बाबांच्या अॅनिव्हर्सरीचा केक यायचा असेल.
ए, आई बाबांच्या अॅनिव्हर्सरीचा केक केलास का? का हिच्या आई बाबांच्या ॲनिव्हर्स ॲनिव्हर्सरी आहे आणि त्यांच्यासाठी केक केला नाही आणि टीचरांसाठी केक केला.
तो हिनी केलं असेल.
म्हणजे बघा टीचरचं प्रेम, टीचरवरती प्रेम किती आहे ते बघा. खरंच खूप छान झाला आहे, एकदम टेस्टी झालेला आहे. तो शुगर फ्री आहे, घे.
काही छान लागते पण.
मस्त लागते.
टेस्टी आहे. अडू हे मस्त आहे.
हम्म छान केलंय, खरंच मस्त केलंय.
खरंच छान. चांगलं आहे हो, छान.
हे क्रीम कसलं केलं तुम्ही?
हा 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 हा.
आणि त्याची हिनी पण तसाच ठेवला.
जा, जा हात धुता तिकडे बेसिनमध्ये.
ए, बाहेर धु का त्या ड्रम मध्ये? बाहेर ड्रम मध्ये धुते बघ, ड्रम आहे निळ्या कलरचा. ए काय हे क्रीम कसलं केलं बोललीस? मग ते विथ अच्छा
घ्या तुम्हाला केक खा.
हा आणि हे काय जेली, ह्याचं चॉकलेट आहे काय?
तुला खाल्लास तू? घे. हो, फलेरो चॉकलेट मला आवडतं म्हणून त्यांनी फलेरो आणलं.
अच्छा.
मी कधी पण क्लासला पोरांच्या असलं की सांगेन, फलेरो चॉकलेट आणा मला. घे.
खा.
तुला घे.
ती वरती कॉफी टाकली आहे का? ती ह्याची पावडर. अच्छा.
कसली पावडर? बॉर्नविटा.
टाकली.
अच्छा, बॉर्नविटामध्ये दूध.
घे आर्या.
आम्ही पण बनवणार होतो अजून.
सामान कुठून आणलं मग? सामान कुठून आणलं? रेशलच्या दुकानातून. हिशोब.
रेचलला सांगितलं.
आणि काय काय लागलं? बिस्किट.
रेचलने काल केलं होतं बर्थडे विश.
मरे.
Happy birthday teacher.
आणि किती वाजता लागलात केक बनवायला?
तीनला.
तीन. आणि झाला किती वाजता?
पावणे चार.
अरे वा. आई ओरडली नाही गॅस लावलास तर? आईला माहिती आहे की नाही? खूप छान असा केक बनवलाय, खरंच खूप टेस्टी आहे हा केक.